हो यार, आम्ही आमच्याकडे सकाळच असतो. आम्हाला ह्या.
नमस्कार, मी जितेंद्र डुडी, जिल्हाधिकारी सातारा. सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की मागचे एक वर्षापासून हजारो तासाची मेहनत करून जवळपास तीस हजार लोकांनी मेहनत करून निवडणूकची तयारी केलेली आहे. लोकांच्या घरी जाऊन त्याचं वोटिंग रजिस्ट्रेशन केला होता. त्याच्या घरी परत आपण त्यांना वोटिंग वोटर I D कार्डसुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. मागचे चार पाच दिवसापासून आमची यंत्रणा प्रत्येक घरोघरी भेट देऊन आवाहन करते की आपण वोटिंग करावा. मी सर्वांना आवाहन करतो विनम्रप्रमाणे आणि एक विनंती करतो, सात तारीखचा जे दिवस आहे त्या दिवशी तुमचे मताचा अधिकार जे आहे त्याचा वापर करावा आणि मोठ्या संख्येने वोटिंग करून सातारा जे जिल्हा प्रत्येक गोष्टीमध्ये अग्रणी असतो त्याने वोटिंग पर्सेंटेजमध्ये सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही संपूर्ण देशामध्ये सर्वात पुढे ठेवा. धन्यवाद.
गुडगाव येणार जाणारा.
ग्रेडसाठी ते आणि पडतात ती.
खिडकी होऊन दे की हां.